महाराजाधिराज बिंबदेव यादव बिंबस्थान मुंबईचे संस्थापक. होय, तुम्ही बरोबर ऐकताय. मुंबईची स्थापना ही कोण्या परप्रांतीयांनी या गुजरात्यांनी नाही, तर एका मराठा राजानेच केली आहे.
यहाँ न कोई राक्षस है न कोई देवता, केवल बिंबिसार है।
आजही बहुतांश लोकांचा असा गैरसमज आहे की मुंबई किंवा बॉम्बेचा इतिहास हा सोळाशे एकसष्ट साली सुरू झाला, जेव्हा पोर्तुगीज राजकुमारी कॅथरीन ब्रांझाचा विवाह इंग्लंडच्या चार्ल्स दुसऱ्यासोबत झाला आणि लग्नाच्या हुंड्यात सात बेटे ब्रिटिशांच्या हातात पडली. परंतु मुंबईचा इतिहास खूप वर्षापासून म्हणजेच इसवी सन पाचव्या शतकात कोकणातील मोर्याच्या घराण्याने घारापुरीवर राज्य केले होते तेव्हापासून सुरू होतो. पण विशेषतः उत्तर मुंबई शहराला आधुनिक रूप मिळण्यास सुरुवात झाली ती तेराव्या शतकातील माहिकावती राज्याचे सम्राट महाराज बिंबदेव यादव यांच्या काळात. ते देवगिरीच्या सम्राट रामदेवराव यादव यांचे पुत्र होते. अलाउद्दीन खिलजीने देवगिरीवर हल्ला केल्यानंतर राजकुमार बिंबदेव यांनी किनारपट्टीकडे माघार घेतली आणि पारनेर ते आसगरपर्यंतचा प्रदेश जिंकून पारनेर, बोडी, संजन दमन तसेच शिरगाव या किल्ल्यावर अधिकार मिळवला. त्यांनी माहिकावती म्हणजेच आजचे माहीम येथे आपली राजधानीसुद्धा स्थापन केली. त्याचबरोबर त्यांच्यासोबत त्यांचे राजगुरू पुरुषोत्तम पंत कावळे व अकरा सरदार होते. त्या काळी उत्तर कोकणामध्ये कोळी आणि आगरी समाज प्रामुख्याने राहत होते. बिंबदेवांनी पैठण, चांपानेर आणि पाटणहून कुशल लोक आणली. त्याचबरोबर त्यांनी मध्यमधीन यजुर्वेदी ब्राह्मणांच्या नऊ कुटुंबासोबत देशातून आलेल्या सत्तावीस सोमवंशी आणि त्याचबरोबर नऊ नागवंशी मराठा क्षत्रिय कुटुंबाचाही वसवाटा केली. महिकावतीची बखर या ग्रंथानुसार बिंबदेव हे धर्मनिष्ठ व न्यायप्रिय राजा होते. त्यांनी आपले राज्य पंधरा महसुली विभागांमध्ये विभाजित करून त्यात सोळाशे चोवीस गावे समाविष्ट केली. त्यांनी आपल्या कुलदेवता प्रभावती देवीचे एक भव्य मंदिर बांधले, ज्यांच्या शेजारी त्यांचा राजवाडा होता. हे मंदिर आजही प्रभादेवी भागात आहे. अनेक वेळा पुनर्बांधले गेले असले तरी मूळ परंपरा आजही टिकून आहे. त्यांच्या न्यायालयाचे ठिकाण दादरमधील नायगाव येथे होते. माहीम, प्रभादेवी आणि दादर भागातून बिंबदेवांचा शासन सुरू होता. बखरीत माहीमच्या बंदरातून आंतरराष्ट्रीय व्यापार कसा होत होता, मीठ निर्मिती, भंडारी समाजाचे ताडी उतार तसेच ठाण्यातील घोडबंदर या प्रसिद्ध घोड्यांच्या बाजारपेठेचा उल्लेख आहे. माहीम राजधानी असली तरी मालाड व मरोल या महत्त्वाच्या प्रांतांमध्ये देशाई किंवा देशाळा नावाचे राज्यपाल होते. इसवी सन तेराशे तीनमध्ये बिंबदेव यांचे निधन झाले. त्यानंतर त्यांचा पुत्र महाराज प्रताप बिंबदेव यांनी माहीम किल्ला बांधला आहे.
इसवी सन तेराशे अडुसष्टमध्ये राजा हंबीरराव यांच्या काळातील एक शिलालेख भाभा अणुशक्ती केंद्र देवनार परिसरात सापडतो, ज्यात देवनार येथील एका सरदाराला दिलेल्या जमिनीचा उल्लेख आहे. हा फतवा दिल्लीच्या सुलतान फिरोजशाह तुघलक यांच्या आधिपत्याखालील वतनदार हंबीरराव यांच्या नावाने त्यांच्या प्रधान हरिसिंह प्रभू यांनी दिला होता. हंबीरराव यांना महाराजाधिराज या उपाधीने गौरवले असून त्यांच्या राज्याची राजधानी माहीम बिंबस्थान अशी सांगितली आहे. हंबीरराव हे बिंबदेवांच्या वंशावळीतील असण्याची शक्यता आहे. बिंबदेव महाराजांची ही गौरवशाली परंपरा म्हणजेच मुंबईच्या इतिहासाची खरी सुरुवात.